हॅलो, नमस्कार, मी मीना स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खजुराचे लाडू. त्या बिया काढलेल्या आहेत, आता खजुराचे लाडू बनवते. याची प्रोसेस तर मी अगोदरच टाकलेला आहे व्हिडिओ खजुराच्या लाडूचा. दूर झाल्यासारखं वाटतंय ना, तर चिमणी चालू केली. आणि हे बघा, याच्यात आहे ना काजू, बदाम आणि खोबरं आणि मनुके ते बारीक असे कट करून घेतलेले होते, ते घेतलेले आहे भाजून जरा. आणि खजूर आता भाजू राहिलेली, असे तूप टाकून थोडीशी भाजून घेते, म्हणजे मग ती मेल्ट झाली का होती. आणि मग हे मिश्रण त्याच्यात मिक्स करायचं आणि लाडू वळायचे. थोडंसं थंड झालं का, थोडी गरम व्हायला लागली का लगेच असा गोळा बनतो त्याचा. अर्धा किलो घेतलेली खजूर मी ही. कढईमध्ये ना सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे आता ड्रायफ्रूट, आणि एका ताटात काढलेली मी. बघा हे गरम आहे ना, त्यामुळं मग हे हातात पिशवी घातली आणि हे मिक्स करून घेते आता एकसारखं, आणि मग लाडू वळते. खजुराचे लाडू वगैरे बनवायचे झाले. आणि मग सुमित आणि मी मार्केटला गेलेलो होतो भाजीपाला घ्यायला. भाजीपाला काही राहिलेला नव्हता, मग म्हटलं चल माझ्याबरोबर आपण भाजीपाला घेऊन येऊ. तर हे बघा, मी ना मार्केटला आलेली, इथं कोथिंबीर वगैरे घेतली या आजीकडून, आणि पुढे काही फ्लावर आणि अजून कांदापात वगैरे घेतली. तर इथं पुढं आल्यावर मार्केटमध्ये घुसलो ना, तर इतका ठसका होत होता त्या दिवशी मिरच्यांचा, बस खूपच ठसका होत होता मिरच्यांचा. मेथीची भाजी घेतली, पालक पालक नाही मेथी घेतली, कोथिंबीर आणि कांदापात वगैरे पण छान होती तिथं. मग कांदापात पण घेतली. तर कांदापात तीस रुपयाला म्हणत होत्या त्या ताई, तर त्यांना म्हटलं वीसला द्या, तर नाही वीसला नाही म्हणे, पंचवीसला. मग पंचवीस रुपयाची कांदापात पण घेतली होती मी इथं. आणि शेतकरी बसलेले राहतात आमच्या इथे ना भरपूर, असं संध्याकाळच्या वेळेस जर गेलं ना तर शेतकरी आलेले राहतात जवळपासचे. तर मस्त भाजीपाला भेट भेटतो, खूप फ्रेश असतो भाजीपाला पण, आणि सगळा शेतकऱ्यांचा भाजीपाला छान मिळतो भाजीपाला बी आमच्याकडं. त्यामुळं मला आहे ना ह्या मोठ्या मार्केटलाच जायला आवडतं. तिथं घराजवळ पण आहे ना छोटं आहे, मग तिथं पण तीन चार भाजीवाले बसतात, पण मग तिथं काही घेत नाही मी कधी. इकडंच थोडंसं लांब पडतं, पण मग भाजीपाला छान भेटतो, त्यामुळं मग ह्या मार्केटलाच येतो आम्ही भाजीपाला घ्यायला.
भाजीपाला घ्यायला गेलेलो होतो आणि बटाट्याचा भाव काही यावर्षी कमी नाही झालेला, चाळीस रुपये किलोच होते बटाटे. आणि हे बघा लसणातली भाजी आहे म्हणे, खरंच वाटती आहे ना लसणातली, अशी फुटलेली ना, एवढी एवढीच जुडी आहे पण मग पंधरा रुपयाला म्हणे. लसणातली म्हटल्यावर ना अशी फुटवा केलेली ना, त्यामुळे मग घेतली मी तीसच्या दोन. कोथिंबीर पण दहा दहा रुपयाला गावठी कोथिंबीर होती. आणि फ्लावर पण दहा दहा रुपयाला कंद होते, मोठा होता पंधराला, पण मग हे होते दहा दहाला, चांगला होता हा बी. मग हे दहा दहाला दोन पण घेतले. आणि डिंगऱ्या घेतल्या पंधरा रुपये पावशेर, एकच ठिकाणी होत्या फक्त डिंगऱ्या मार्केटमध्ये. तर डिंगऱ्या घेतल्या पंधरा रुपये पावशेर. आणि कांदा पात तर तीस रुपयाला म्हणे बरं का. हो
खरं हो ना.
तुमचं झालं का नाही ते बल्बाचं काम? देवाऱ्यात बल्ब लावायला आणलाय पण लागतो का नाही आजच्या दिवस काय माहिती.
उद्या उद्या.
उद्या लावशाल का?
हो.
बल्ब लावल्यावरच दाखवू आता देवाऱ्यातलं. आणि कोथिंबीर चांगली भेटली आहे, गावठी कोथिंबीर आहे मस्त. एकच घेत होते पण मग सुमित म्हणे दोन घे मम्मी, येईल थालीपीठ करायला कामात एखादी. बाजरीचं पीठ पण आहे आता, त्यामुळंच कांद्याची भाजी बी घेतली मी म्हटलं. चला आता हे नंतरच निवडीते, पहिले स्वयंपाक करून घेते नाही का.
हो.
हम्म. पहिले स्वयंपाक. आणि यांना जायचं आहे कीर्तनाला, शिवलीला जायचंय. शिवलीलाच ना?
हो.
हां, शिवलीला जायचं, कीर्तन आहे गामणे ग्राउंडला, तर तिकडं जायचं आहे. त्यामुळे मग पहिले स्वयंपाक करून घेते मी आता आणि नंतर भाजीपाला निवडते.
चालू झालं असेल ते.
नाही रे, सातला होतं का?
मग सात ते नऊ होता ना बहुतेक काहीतरी.
हा का?
हां.
येते का ते कधी?
नाही, सातला म्हटल्यावर सातला नाहीच येणार, थोडासा वेळच
मग
सात सात आठ वाजता.
लागला त्यांना, अर्धा पाऊण तास. सात म्हणता म्हणता तरी त्यांना आठ साडेआठ वाजून यायला बहुतेक.
आठ वाजतील बा.
हम्म. तोंडी आता वरण भात करते आणि काय कांद्याची भाजी करू का? कारण की मी हां
तो ते काय निवडेल काय आता सध्या?
हां निवडलेला काहीच नाही ना भाजीपाला.
नाही नाही, फ्रीजमध्ये काय असेल ना आता.
फ्रीजमध्ये वालाच्या शेंगा आहे पण मग त्या पण निवडलेल्या नाही. आणि मेथीची भाजी केली असती पण आता मेथीची भाजी निवडत बसावं लागेल मग एक जुडी. आणि कांदा पात बी का मेथीचीच करू, एक भा एक जुडी निवडून घेते पटकन, मेथीची भाजीच करते मग.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय.
राम त्याचा आवाज काय झाला? बेस कमी झाला. हरी मोकळा राम जय जय राम राम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जलावती शोधरावतारं कलां कान्तते ज्योतिकामोति.
खलाडीशवादप्रदार्घपक्षं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेव. आपण मोकळा करा माऊली केस. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी ससरी घेतलेला अभंग अखिल ब्रह्मांड निर्गुण निराकार परमात्म्याचं स्वरूप सगुण साकार समर्थ जगासमोर मांडणारे निष्ठावंत नामदेव रायांचा चारित्रणाचा अखंडितपणे परंपरेचं सामर्थ्य सांगणारा अभंग सेवेसाठी निवडला, प्रारब्धाची ताकद सांगणारा अभंग सेवेसाठी निवडला. औचित्यही तसंच आहे. सर्व समाजाच्या हृदयी स्थान करणारे, अखंडित समाजाची सामर्थ्याने सेवा करणारे.
स्वयंपाक झालेला आहे माझा. हे बघा वरण केलं आहे मी, तुरीचं वरण आणि मुगाचं एकत्र केलं आहे. तर चला नैवेद्य पण दाखवायचा आहे, मग नैवेद्य दाखवून घेते आता. चार पण टाकते थोडीशी. मेथीची भाजी, भात पण झालेला आहे आणि इथं पोळ्या पण झालेल्या आहे बनवून. हे बघा मेथीची भाजी केली, एक जोडीची भाजी झाली, एवढी मस्त झाली भाजी पण. संकेतला आहे ना अशी मेथीच्या भाजीत लसणाच्या अशा पाकळ्या टाकलेल्या खूप आवडायच्या, दळून पण आणि अशा फोडणीला पण पाकळ्या लसणाच्या ना अशा अख्ख्या टाकायच्या, तर खूप छान लागायचं. मला मेथीची भाजी केली की लगेच संकेत देऊन येतं. तर चला, आणि डाळीला आहे ना तुपाचीच फोडणी दिलेली आहे, तरी मी वरतून जरा तूप टाकून घेते. थंडी खूप वाढली आता, थंडी वाजते, डाळ गरम आहे त्यामुळं मग आता असंच टाकते. चला आता मी ना नैवेद्य दाखवून येते स्वामी समर्थांच्या फोटोला आणि मग देते यांना जेवण करायला. तर नैवेद्य पण दाखवलेला आहे. चला आता आम्ही जेवण करायला बसून घेतो. तर
बसा बाप्पा.
आजचं मागं भाजी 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 पाय देशील इकडून, ते निवडायचे, पण मग आता पहिले जेवण करून घेऊ आणि नंतर निवडीते ना मी.
भाभी.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.